नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण gajaracha halva बनवणार आहोत. तर थंडी म्हटलं की खूप छान असे फ्रेश गाजर येतात. तर आपण असे इथे एक किलो गाजर घेतलेले आहेत. यांना मी स्वच्छ असं धुवून घेतलं आहे. नंतर याच्यावरची जी साल आहे किंवा वरची जी मातीची स्किन असते ती आपण इथं सोलून घ्यायची आहे. तर इथं मी सुरुवातीला सगळे गाजर जे आहे ते सोलून घेतलेले आहेत. नंतर त्याला असं स्लाइसमध्ये कट करायचे. एकदम असे पातळ स्लाइस त्याचे कट करून घ्यायचे आहेत. आपल्याला किसून वगैरे काही घ्यायची गरज नाही. अगदी आपण आज sopya paddhatine gajaracha halva बनवणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे. याला तुपामध्ये वगैरे परतवत बसायची सुद्धा जास्त काही गरज नाही. तर इथं मी सगळे गाजराचे असे स्लाइस करून घेतलेले आहेत, पाहू शकता. थोडेसे पातळ करून घ्यायचे. चॉपिंग बोर्डवरती जरी घेतले तरी चालतील. हाताने जर तुम्हाला जमत नसतील तर तुम्ही चॉपिंग बोर्डवरती त्याला बारीक स्लाइस असे करू शकता. इथं मी कुकर घेतला आहे. तर आज आपण कुकरमध्ये हलवा बनवणार आहोत. तर इथं एक चमचा तूप टाकलं. तुपामध्ये हे सगळे गाजराचे स्लाइस टाकून घेतले आणि याला छान असं एक दोन ते तीनच मिनिट आपल्याला फक्त परतवून घ्यायचं आहे. असं तुपावरती परतवल्यानंतर याचा कलर खूप छान होतो. त्यामुळे आपण एक दोन ते तीन मिनिटच आपण याला इथं परतवून घेणार आहोत. आता इथं मी याला तीन मिनिट गाजरांना परतवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर झाला आहे त्याचा. आता एकदा तीन मिनिटांनंतर आपण इथं एक कप साखर टाकून घ्यायची आहे. तर मी म्हटलं ना, आज खूप सोप्या पद्धतीने आज आपण झटपट तयार होणारा हा gajaracha halva बनवणार आहोत. त्यामुळेच मी आता अगोदर इथं एक कप साखर टाकून घेतली आहे आणि साखरेमध्येच आपल्याला आता इथं शिजवून घ्यायचे आहेत सगळे गाजर. ही गाजर थोडीशी अशी आपण इथं परतवून घ्यायची याच्यासोबत किंवा मिक्स करून घ्यायची, म्हणजे मग साखरेला पाणी सुटेल, साखर छान अशी मेल्ट होईल आणि मेल्ट झाल्यानंतर त्याच पाण्यामध्ये आपलं गाजर जे आहे ते शिजून निघेल. तर आता आपण इथं साखरेला मेल्ट होईपर्यंत परतवून घेतलं आहे. एक दोन ते तीनच मिनिट लागतात, जास्त वेळ लागत नाही. नंतर आपण हिला झाकण लावायचं कुकरला आणि झाकण लावल्यानंतर आपल्याला हिला मीडियम फ्लेमवरती याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यामध्ये अगदी परफेक्ट असं आपलं हे गाजर शिजवून तयार होतं. जोपर्यंत गाजर शिजत आहे तोपर्यंत मी इथं दुसऱ्या कढाईमध्ये अर्धा कप मिल्क पावडर घेतली आहे. तर आज आपण खवा वगैरे वापरणार नाही, तर त्याच्यासाठी आपण झटपट तयार होणारा घरीच खवा बनवणार आहोत. इथं मी अर्धा कप मिल्क पावडर घेतली, त्याच्यामध्ये पाव कप दूध टाकून घेतलं आहे आणि गॅस चालू न करता अगोदर छान असं मिक्स करून घेतलं. नंतर मग गॅस चालू करून घेतला आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला एक दोन ते तीन मिनिट इथं हा खवा तयार करून घ्यायचा आहे, झटपट तयार होणारा खवा. तर आता इथं मी एक तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकताय घट्ट व्हायला स्टार्ट झाला आहे आणि असं घट्ट व्हायला स्टार्ट झाला की गॅस बंद करायचा आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असा एका जागेवरती याचा गोळा तयार होतो. तर आता याचा मी हातानंच गोळा असा तयार करून घेत आहे. थंड झाला आहे त्यामुळे मी त्याला इथं हात लावत आहे. असा गोळा तयार करून याला साईडला ठेवून द्यायचा आहे आणि मग आपण बाकीची तयारी करून घेऊ. एकदम झटपट तयार होणारा हा खवा आहे. तुम्हाला असा नसेल टाकायचा तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. याच्याऐवजी तुम्ही अर्धा कप दुधावरची साई किंवा मलाई जी असते ती टाकू शकता. आणि जर तुम्हाला असा मिल्क पावडरपासून खवा बनवून टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. तुम्हाला ऑप्शन आवडेल तो टाका किंवा तुम्ही रेडीमेड खवा आणून सुद्धा याच्यामध्ये वापरू शकता. तर इथं आपले गाजर जे आहे ते छान असे शिजले आहेत, एकदम असे सॉफ्ट झाले आहेत. आणि जर तुमच्या इथं गाजर असे शिजले नाही तर तुम्ही त्याला आणखी एखादी शिट्टी याची काढून घेऊ शकता. आणि शिजल्यानंतर आपण इथं एका त्याला कढाईमध्ये काढून घ्यायचं आहे सगळ्या गाजरांना. जे त्याच्यामध्ये पाणी आहे ते पाणी अगोदर टाकायचं नाही खाली, फक्त हे गाजरच टाकून घ्यायचं आहे एका कढाईमध्ये. नंतर सगळ्यात शेवटी पाणी टाकून घ्यायचं आहे. इथं मी पोटॅटो मॅशरने याला छान असं मॅश करून घेत आहे. गाजर एकदम सॉफ्ट झाल्यामुळे हे इझिली पोटॅटो मॅशरने मॅश होत आहेत. पाहू शकता किती इझिली आपला हा gajaracha halva तयार होत आहे. आता याच्यामध्ये मी कुकरमध्ये जे पाणी राहिलं होतं खाली ते इथं याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता हे पाणी आपल्याला पूर्णपणे इथं आटवून घ्यायचं आहे. गॅस चालू केला आहे मी. दूध याच्यामधलं पाणी आटलं गेलं की मग याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. तर इथं आपण एक किलो गाजरासाठी एक कप दूध वापरत आहोत. जास्त दुधाची आपल्याला गरज लागत नाही याच्यामध्ये. तर आता हे दूध आपल्याला याच्यामध्ये पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे आणि दूध आटल्यानंतरच मग बाकीचं याच्यामध्ये काय टाकायचं आहे ते नंतर टाकायचं, पण अगोदर दूध सगळं आपल्याला इथं आटवून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता एक चार पाच मिनिटानंतरच दूध याच्यामधलं सगळं आटलं जातं. आणि दूध आटल्यानंतर मी इथं थोडासा खवा टाकून घेत आहे, म्हणजे अर्ध्यापेक्षा थोडासा जास्त इथं खवा टाकून घ्यायचा, थोडासा खवा मागे ठेवायचा आहे. मी सुरुवातीला असं हाताने टाकून पाहिला पण त्याच्या अशा छोट्या छोट्याशा गोठुळ्या दिसत आहेत किंवा अशा मोठ्या मोठ्या चंक्स दिसत आहेत त्याचे खव्याचे. तर आपण त्याला काय करूया, डायरेक्टली किसणीनं असं किसून टाकून घेऊया याच्यामध्ये. तर इथं मी अर्ध्यापेक्षा जास्त खवा टाकून घेतलेला आहे. तुम्हाला जेवढा हवा आहे याच्यामध्ये तेवढा तुम्ही इथं खवा टाकून घेऊ शकता, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे. तर खवा टाकल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर व्यवस्थित असं हा ड्राय झाला की याच्यामध्ये मग आपण वेलची पूड टाकून घ्यायची आहे आणि काही थोडेसे ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकून घ्यायचे आहेत. हे ड्रायफ्रूट्स टाकणं याच्यामध्ये पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण तुम्हाला जर याच्यामध्ये आवडत असतील तर तुम्ही इथं टाकून घ्या. छान मिक्स करायचा आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण एकदम मस्त असा आपला ड्राय झालेला आहे. त्याच्यामधलं सगळं लिक्विडी फॉर्म जो आहे तो सगळं गेलेला आहे, एकदम ड्राय झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता टेक्स्चर किती परफेक्ट असं आलेलं आहे आपल्या हलव्याचं. आता इथं आपण याला सर्व करूया आणि एका प्लेटमध्ये मी इथं सर्व केलेलं आहे. त्याच्यावरती थोडेसे बदामचे काप टाकून घेत आहे. हे पण ऑप्शनल आहे, फक्त मी इथं प्लेट सजवण्यासाठी याच्यावरती टाकून घेत आहे. आणि थोडासा खवा राहिला होता तो इथं वरतून आपण किसून टाकायचा आहे. छान दिसतो म्हणून टाकत आहे. प्लेट एकदम अशी सजवलेली छान दिसते. तुम्ही एखाद्या जास्त प्रमाणात करून एखाद्या मोठ्या प्लेटमध्ये तयार करून असे ठेवू शकता फ्रीजमध्ये आणि त्याला एक सात ते आठ दिवस तुम्ही त्याला एन्जॉय करू शकता. जेव्हाही तुम्हाला खायचं आहे तेव्हा फ्रीजमधनं काढायचा आणि असं काढून एखाद्या बाउलमध्ये घ्यायचा आणि मस्त असा खाऊन घ्यायचा. खूप छान लागतो, थंड झाल्यानंतर सुद्धा खूप छान लागतो. एखाद्या स्वीट होम किंवा अशा मिठाईच्या दुकानामध्ये गेल्यानंतर तुम्हाला अशी खूप त्यांची मोठी प्लेट असते, ती सजवलेली असते त्यांनी गाजराच्या हलव्याने. थंडीमध्ये तर आवर्जून तुम्हाला ही कुठेही पाहायला भेटेल एखाद्या मिठाईच्या दुकानामध्ये, शॉपमध्ये. तर नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.